Nilhvande धरण उजव्या कालव्याची पाणी चाचणी आज यशस्वीरित्या सुरू करण्यात आली. त्या कार्यक्रमाचा थोडक्यात आढावा. nilhvande धरण येथील हेलिपॅडवर महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe patil, खासदार डॉक्टर सुजय vikhe patil, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांचे हेलिकॉप्टरने आगमन झाले. तिथे विखे फाउंडेशन akole च्या वतीने विकास वाकचौरे, राजाराम वाकचौरे, निखिल जगताप, दिलीप देशमुख, किरण देशमुख यांनी त्यांचे स्वागत केले. त्यानंतर त्यांचा ताफा कार्यक्रमस्थळी पोहोचला. या ठिकाणी महसूल मंत्री, खासदार आणि जिल्हा बँकेचे चेअरमन यांच्या समवेत माजी मंत्री मधुकरराव पिचड, माजी आमदार वैभव पिचड, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, कैलास वाकचौरे यांनी प्रभू श्रीराम प्रतिमेचे पूजन करून विधिवत जलपूजन केले. उजव्या कालव्यातून पाणी प्रवाहित झाल्यानंतर कार्यक्रमात उपस्थित शेतकऱ्यांना माजी आमदार वैभव पिचड, माजी मंत्री मधुकरराव पिचड, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, खासदार सुजय vikhe patil, महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe patil यांनी मार्गदर्शन केले. तर सूत्रसंचालन विखे फाउंडेशन akole चे पदाधिकारी रवी आरोटे यांनी केले. आभार प्रदर्शन अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर यांनी केले. याप्रसंगी राम मंदिराची प्रतीक्षा पाचशे वर्ष करावी लागली आणि आज प्राणप्रतिष्ठा होत आहे. हा जसा ऐतिहासिक क्षण आहे तसाच nilhvande कॅनॉलचे उद्घाटन माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणे आणि आज उजव्या कॅनॉलचेही जलपूजन होणे हा ऐतिहासिक निर्णय आणि ऐतिहासिक घटना असल्याचा उल्लेख महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe patil यांनी केला. तसेच या कालव्याला श्रीराम जलसेतू नाव दिल्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली. डेली न्यूजसाठी संपादक प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, akole.
कालव्याच्या अनुषंगाने जे मागं पाणी जे राहिलेलं पाणी ते पाणी जाणारं पाणी आहे, या पाण्याच्या भोवती ज्या शेत्या आहेत या शेत्या या ठिकाणी नापिकी झालेल्या आहेत. प्रचंड असं या ठिकाणी या कॅनलमधून जे पर्क्युलेशन होतं आणि या पर्क्युलेशनमुळे शेतकऱ्यांना असह्य झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून हा भागही आपण या ठिकाणी सांगितलं होतं, प्रशासनाला आदेश दिले होते की पंचनामे करा म्हणून, परंतु काही लोकांचे पंचनामे झालेले आहेत, काहींचे राहिलेले आहेत आणि त्याच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना मदतीचा हात हा या ठिकाणी आलेला असंख्य या akole तालुक्यातील शेतकरी हे मदतीचा हात म्हणून आपल्याकडं एक रामाचं दूत म्हणून खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांकडे पाहत होते आणि ही अपेक्षा आमची या रामनवमीच्या निमित्ताने आज खऱ्या अर्थाने आपली पूर्ण होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा तालुक्यातील विविध विकासाच्या सातत्याने आपण लक्ष घालताय आणि हे लक्ष घालून टाकत असताना या तालुक्यातील विकास कामाच्या मध्ये सातत्याने आपण मोठं योगदान देत होते. हे योगदान निश्चितपणाने आमचा तालुका या ठिकाणी लक्षात ठेवतोय आणि लक्षात ठेवत असताना निश्चितपणाने आपण जे काम करतात हे काम जनसामान्याचे काम पुढे नेण्याचा आपला जो काही कामाचा रेट आहे तो निश्चितपणाने हा तालुका आणि आमचा या तालुक्यातील शेतकरी विसरणार नाही हे आजच्या निमित्ताने या ठिकाणी सांगू इच्छितो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने साहेब या ठिकाणी विशेष उपस्थित राहिले. काल रात्री साहेब आम्हाला साडेनऊ वाजता निरोप भेटला आणि साडेनऊ वाजता निरोप भेटल्यानंतर साहेब म्हणे की आणि आपलाही निरोप आला की साहेबांनी उपस्थित राहावा. साहेबांनी तब्येती नसताना देखील आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आज खऱ्या अर्थाने या निळवंड्याच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी झालं पाहिजे, त्याचं खऱ्या अर्थाने समृद्धी आणि पुढे प्रगती झाली पाहिजे. हे खऱ्या अर्थ भाग्य पाहण्याचा दिवस हा आपल्या सर्वांचा या ठिकाणी आहे. या निमित्ताने पुन्हा एकदा साहेब आपल्या या अकोल्याच्या नगरीमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
संगमनेर तालुक्यामध्ये सदोतीस गाव आहे, दहा हजार पस्तीस क्षेत्र ओलिताखाली येतं आणि राहुरी तालुक्याचे एकवीस गाव ऐंशी हजार एकूणच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर क्षेत्र आज ओलिताखाली माझ्या येत आहे. आपल्या सगळ्यांचं एक भाग्याचा दिवस नक्की निश्चितपणे त्या ठिकाणी म्हणलं पाहिजे. आपण आता एवढ्या मोठ्या संख्येने खरं वास्तविक पाहता येण्याची आवश्यकता होती, परंतु अडचण एकच झाली. आज रामाची प्राणप्रतिष्ठा मोदी साहेबांच्या हस्ते.
काम मदत करणारा गार्डन म्हणून या प्रसंगी माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी सहकार्य केलेलं निळवंडेच्या प्रश्नात त्यांचे मनापासून धन्यवाद देतो. आणि हे पाणी जे सुटलंय ते पाणी सगळ्या शेतकऱ्यांच्या पो पोचव आणि कर्डिले साहेबांच्या विशेष दुष्काळी भागात पाणी कधी कधी परंतु ह्या पाण्याला आता अडचण नाही, पाण्याचा सदुपयोग करा हे एवढं बोलतो. आणि या तालुक्यात या जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी प्रश्न सोडवायचं काम करा आणि करा, त्याला पाण्यावरनं राजकीय श्रेय राजकीय मारामारी करू नका. आणि हे हे विचार आणि अजून पाण्याला निर्मिती कसे करायची, डोंगरावरनं पाणी कोकणात वळवायचे, ते वळवायचं पाणी आपल्याला गोदावरी खोऱ्यात पाणी भेटलं तर गोदावरी खोऱ्यात संपन्न होईल. आणि.
साजरा करण्यासाठी संप जम जमलो आहे. आणि त्याचबरोबर मी सुरुवातीला जो उल्लेख केला की आज राम मंदिराच्या उद्घाटनाचं आज केवढी मोठी जगभरामध्ये सगळा आनंद उत्सव साजरा होताना दिसतोय. मी त्यावेळेस सुद्धा म्हटलं होतं की काल मी दोन दिवस जिल्ह्याचा दौरा केला सगळ्या तालुक्यांचा, बहुतांशी तालुक्यांचा, की प्रत्येक घरावर गुढी उभारा, रांगोळ्या काढा, सण साजरे करा. आता तुम्ही मला माहित नाही काय केलं आपण लोकांनी, काही केलं की नाही काही? साखर वाटप झाली, चणाची डाळ वाटप झाली, आता हा?
भाषण कांडागाव चालू आहे तुमचं साहेब.
हा?
तुमचं भाषण का चालू आहे आता? चाल लाईव्ह चालू आहे.
दादांनी सांगितलं होतं लाडू पोळ्या करायला.
परंतु आज आपल्या जिल्ह्याचे दोन भूमिपुत्र परमादरणीय गोविंदगिरी महाराज आणि परमादरणीय हरिभक्तपरायण भास्करगिरी महाराज हे त्या राम मंदिराच्या अयोध्येच्या समितीवर ते सदस्य आहेत, त्याचा एक वेगळा आपल्याला अभिमान आहे. आणि म्हणून आज संपूर्ण त्यांचं अभिनंदन करत असताना त्या अयोध्येच्या मंदिराची प्रतीक्षा किती वर्ष, पाचशे वर्षापेक्षाही जास्त कालावधी आपल्या राम भक्तांनी केली. त्याच पद्धतीने या धरणातून आम्हाला पाणी मिळावं दुष्काळी भागाला याची सुद्धा प्रतीक्षा अनेक वर्ष आपण सगळ्यांनी केली. पण हा बावीस तारखेचा दिवस त्यासाठी निवडलाय की प्रत्यक्षानंतर जगविख्यात राम मंदिर उभं राहत आहे आणि त्याची निर्मिती आज जगविख्यात विश्वनेते आदरणीय मोदी साहेब करतात, याचा आपल्याला निश्चितपणे सगळ्यांना कौतुक आहे. आणि त्याचबरोबरीनं या दुष्काळी भागाला डावा कालवा तर सुरू झाला आहे, शेवटच्या टोकापर्यंत पाणी गेलंय, पण उजव्या कालव्याचं काय होणार आहे ही सगळ्या अनेक लोकांना शंका होती. पण त्यावेळी मी सुद्धा उद्घाटनावेळी जाहीर केलं होतं की आपण उजव्या कालव्यातून सुद्धा पाणी शंभर टक्के देऊ. एक पाच सहा दिवस लागतील पाणी खाली पोहोचायला, काही करू नका, थोडं पाणी सोडायला वेळ लागतो, कधी पन्नास क्युसेक, शंभर क्युसेक, मग एकदा पाणी सोडलं तिथं भराव कोसळतील, भराव खचतील, त्यामुळे पाणी शंभर टक्के आता द्यायचं काम होत आहे. आणि त्यामुळे मला वाटतं ते सुद्धा अनेक वर्ष प्रति-, प्रतिष्ठित असणाऱ्या या कालव्याचं काम आपल्या महायुती सरकारनं आता पूर्ण केलेलं आहे. आणि म्हणून मला याच्यामध्ये निश्चित आनंद आहे की शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक नवी विकासाची पाठ आज आपण पाहतोय. त्याकरता आपण सगळ्यांनी दिलेलं योगदान जे आहे.
राज्याचे मंत्री आदरणीय vikhe patil साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या राज्याचे खासदार डॉक्टर सुजयजी विखे साहेब, आपल्या जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन आदरणीय कर्डिले साहेब, आपल्या तालुक्याचे माजी आमदार वैभवरावजी पिचड, तालुक्यातील अनेक कार्यकर्ते ह्या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. मी akole तालुक्याच्या वतीनं, अगस्ती सहकारी साखर कारखाना आमच्या सर्व सभासदांच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.